हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि बऱ्याच दिवसांपासून ना मला एक कमेंट नेहमी येत होती की भक्ती, तू तुझ्या केसांना काय लावते, तुझे केस एवढे दाट कसे, तुझे केस गळत नाहीत का? तर ही कमेंट सारखी मला येत होती, त्याच्यामुळे म्हटलं की चला त्याच्यावरती ना आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, जेणेकरून तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी कळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ऑइलिंगपासून स्टायलिंगपर्यंत कुठले प्रॉडक्ट्स यूज करते, ते कसे यूज करते, हे सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे यानंतर तुमचा कुठलाही डाऊट राहणार नाही. आणि जरी इनकेस काही राहिलं तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण वरतून काय लावतो त्याच्यापेक्षा तुम्ही जेवणामध्ये काय घेता, तुमच्या आहारामध्ये काय घेता, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप जास्त महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे भरपूर पाणी पिणं असेल किंवा योग्य आहार असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रोटीन असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील, तर हे केसांसाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतात तर ते घेणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यासोबतच बरेचसे असे प्रोटीन पावडर्स वगैरे पण मिळतात, तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही तसे घेऊ शकता. पण घरगुती जर काय करायचं असेल तर आपलं डाळी किंवा कडधान्य किंवा बाकी पालेभाज्या म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आहारामध्ये इन्क्लूड करायच्या, फ्रूट्स खायचे, त्याच्यानंतर भरपूर पाणी प्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. सोबतच वरतून लावायचे जे काही प्रोडक्ट्स आहेत तर हे तर मी आज तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे माझे केस आहेत तर ते अनुवंशिक माझे एवढे दाट आहेत, म्हणजे माझ्या आईचे पण केस खूप दाट आहेत. तुम्ही ज्ञानूचे केस बघितले असतील, त्या दिवशी ज्ञानू आली होती तर तिचेही केस बघून एकीची कमेंट होती की तुमच्या दोघी बहिणींचे केस खूप छान आहेत म्हणून. तर तिचेही केस खूप दाट आहेत आणि सोबत माझेही. त्या तुलनेमध्ये म्हणजे जो एकदम एक एक केस जो एकदम नाजूक असतो ना काही जणांचा, तो आमचा खूप नाजूक नाही आहे, थोडासा जाड असल्यामुळे सुद्धा खूप जास्त व्हॉल्यूम ॲड होतो. जसं तुम्ही बघू शकता आता हेअर वॉश केल्यानंतरही असे दिसत आहेत. आणि जेव्हा पण मी ना हेअरकटसाठी किंवा हेअर वॉश किंवा मग एखाद्या वेळेस हेअर स्पा करायला जाते ना, तेव्हा पण मला ते सलूनवाले म्हणतात की तुमचे केस खूप छान आहेत आणि बऱ्यापैकी दाट आहेत, असं विरळ वगैरे काही नाही आहे. सो त्यासाठी मी कुठले प्रॉडक्ट्स वापरते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो असंच कंटिन्यू करा. तर हा जो व्हिडिओ असणार आहे तर तो ऑइलिंगपासून स्टायलिंगपर्यंत आहे. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदरची स्टेप म्हणजे हेअर ऑइलिंग. हेअर ऑइलिंग करण्याच्या अगोदर माझे केस हे असे काहीसे आहेत, म्हणजे थोडेसे विस्कटलेले किंवा थोडेसे ऑइलीसुद्धा दिसत आहेत किंवा केस धुण्याच्या अगोदर हे असे काहीसे असतात. आता ऑइलिंग ना मी खूप जास्त काही करत नाही, पंधरा दिवस किंवा तीन आठवड्यातून एकदा करते, कारण माझे केस खूप जास्त चिकट होतात मग ऑइल केल्यानंतर, म्हणजे कितीही शॅम्पू लावला तरी पण तो चिकटपणा काही केसातला निघत नाही. त्याच्यामुळे ऑइल थोडंसं कमीच लावते. आणि हे पॅराशूटचं नॉर्मल जे ऑइल आहे खोबरेल तेल, तर ते लावते मी आणि ह्या दुसऱ्या बॉटलमध्ये टाकते, कारण याचं जे ॲप्लिकेटर आहे ना ते खूप छान आहे. केसांच्या मुळांपर्यंत छान तेल पोहोचतं आणि असंही केसांच्या लेंथवरती मी काय तेल लावत नाही, त्यामुळं फक्त मुळांना तेल लावते आणि त्याच्यानंतर मस्त हाताने मसाज करते. तुम्हीसुद्धा असं छान हाताने मसाज करू शकता. जेवढं आपल्याला प्रेशर द्यायचं आहे तेवढं आपण त्यांना देऊ शकतो. आणि जर तुमच्याकडे असं मस्त असं हेड मसाजर असेल तर एकदम छान गोष्ट आहे. म्हणजे मला तर याने मसाज करायला खूप जास्त आवडतं. याच्यामध्ये तीन मोड्स आहेत आणि कमी करायचं असेल किंवा जास्त स्पीड करायचं असेल तर तसंही करू शकता. स्पीडने केलं तर अजून जास्त छान वाटतं आणि मस्त असं रिलॅक्सिंग आणि एकदम झोप येते असं वाटतं कधीतरी. मग संध्याकाळी ऑइलिंग केलं तर एकदम बेस्ट आहे. म्हणजे मस्त मसाज करायची आणि छान झोपून घ्यायचं. झोपही छान लागते आणि सोबतच ब्लड सर्क्युलेशन होतं आणि केसांसाठी सुद्धा ते एकदमच छान आहे. आता ऑइलिंग झाल्याच्यानंतर ही जे सीरम मी वापरते ना, तर ते मी साधारण आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरते. हे ऑइलिंग झाल्यानंतर वापरत नाही, पण तुम्हाला मला सगळ्या स्टेप्स दाखवायच्यात, त्याच्यामुळे मी ही स्टेप दाखवते. ज्या दिवशी ऑइलिंग करताय त्या दिवशी ही स्टेप करू नका, ही वेगळ्या दिवशी करा. आणि हे जे सीरम आहे तर ते मी वापरते विश केअरचं. विश केअरचे बरेचसे प्रोडक्ट्स मी वापरलेत आणि खरंच खूप जास्त आवडलेत मला, त्यामुळे हे सीरमसुद्धा मी वापरते. थोडंसं महाग आहे पण केसांसाठी चांगलं आहे. म्हणजे बेबी हेअरची खूप छान ग्रोथ होते याच्यामुळे आणि मला असं वाटते माझी हेअर ग्रोथसुद्धा ह्या यामुळे की काय खूप छान होती आहे. हे जर प्रॉडक्ट वापरायचं असेल तर हे वापरा, नाहीतर मग हे बी बॉडी वाईजसुद्धा मी आत्ता साधारण एक महिन्यापासून वापरते, तर हे सुद्धा चांगलं आहे. याचंसुद्धा ॲप्लिकेटर खूप छान आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट वाटतं आणि छान असं रोल रोल करत आपण केसांच्या मुळांशी लावू शकतो. थोडंसं थंड वाटतं. थंडीमध्ये हे प्रॉडक्ट ना लावायला नको वाटतात, कारण मग थोडंसं डोकं दुखल्यासारखं होतं, म्हणून मी सध्या कमी वापरते, नाहीतर आठवड्यातून दोन ते तीन वेळा ह्या दोन्हीपैकी काहीतरी मी गोष्ट वापरत असते. आणि त्याच्यानंतरसुद्धा आपण छान अशी मसाज करू शकतो. हे आपण दोन्ही जे प्रॉडक्ट आहेत तर ते केस धुतल्यानंतर पण लावू शकतो किंवा मग धुण्याच्या अगोदरसुद्धा लावू शकतो, कारण हे याने अजिबात केस चिकट वगैरे होत नाहीत, जसं आपण ऑइलिंग करतो तेव्हा होतात. एकदम नॉर्मल राहतात, पाण्यासारखं असतं, त्याच्यामुळे लावायलाही सोपं जातं आणि याचे बरेचसे बेनिफिटसुद्धा आहेत. तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता, नाहीतर नाही लावलं तरीसुद्धा चालेल. बाकी तुम्ही स्टेप्स फॉलो करू शकता. असा मोठा दाताचा कंगवा घेते आणि विंचरते. तेल लावण्याच्या अगोदर विंचरलेलं होतं आणि त्याच्यानंतर तेल लावल्यानंतर मी काही विंचरलं नव्हतं. डायरेक्ट सकाळी विंचरते जेव्हा मला हेअर वॉश करायचा तेव्हा. आता हा जो प्लास्टिकचा कंगवा आहे त्यानेच मी विंचरते, कारण माझ्याकडं ना वूडचासुद्धा कंगवा आहे, पण मला तो कधीच वेळेवर सापडत नाही, त्याच्यामुळे जो भेटेल त्याने मी विंचरत असते केस. आणि असं काही नाही की वूडच्या केस कंगव्याने जर केस विंचरले तर फायदाच होतो, म्हणजे मला तरी असं वाटत नाही. त्यामुळे जो भेटेल त्यानं मी केस विंचरते, असं काही नाही. मोठ्या दाताचा असेल तर मोठ्या दाताचा, नाही तर मग छोट्या दाताचा. पण मोठ्या दाताचा कंगवा असेल तर मग जरा केस कमी गळतात. आणि त्याच्यानंतर ना थोडा वेळ रबर लावून मग असंच ठेवते.
ही एक गोष्ट आणि यामुळे ना माझा पन्नास टक्के हेअरफॉल कमी झाला आहे असं म्हणू शकता. म्हणजे जेव्हा पण मी फिल्टरचं पाणी वापरते ना केस धुण्यासाठी, तेव्हा माझे केस खूप कमी गळतात आणि सोबतच ना चिकट पण होत नाहीत. आणि तेच जेव्हा मी नॉर्मल नळाचं पाणी वापरते तेव्हा केस पण खूप गळतात आणि चिकट पण होतात. तर केसांसाठी मी हा विशकेअरचा शॅम्पू वापरते. खरंच खूप छान आहे. म्हणजे केस पण खूप छान सिल्की सॉफ्ट होतात, असे जास्त फुगत पण नाहीत. आणि माझ्या काही मैत्रिणींना पण मी हा सांगितला होता आणि खरंच त्यांना पण आवडला. सो तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. अजिबात पेड प्रमोशन वगैरे नाही आहे. ह्याच्यानंतर मी विशकेअरचाच जो कंडिशनर आहे तर तो वापरत असते. आता जेव्हा पण आठवड्यातून दोनदा किंवा आठवड्यातून एकदा मी हेअर वॉश करते तेव्हा मी कंडिशनर वापरते. पण महिन्यातून दोन वेळेला ना मी हेअर मास्क वापरत असते. त्याच्यामुळं आज मी कंडिशनर वापरणार नाही आहे. शॅम्पू केल्याच्यानंतर केस छान धुवून घेतले, ते व्यवस्थित कोरडे केले. कोरडे म्हणजे फक्त त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि हा डवचा ना मी हेअर मास्क वापरते. हा इतका छान आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही हेअर स्पा वगैरे करता ना सेम तसा फील येतो आणि केस खूपच जास्त सॉफ्ट होतात. फक्त केसांच्या मुळाशी वापरायचं नाही, नाहीतर मग ना स्काल्प खूप ऑइली होतो आणि खूप जास्त जास्त पण नाही वापरायचं. म्हणजे मला असा अनुभव आला आहे, मी खूप छान आहे खूप छान आहे म्हणून आठ दिवसाला हा वापरला आणि त्याच्यानंतर माझे केस खूप जास्त ऑइली ऑइली व्हायला लागले. सो ऑइली होऊ नयेत त्याच्यामुळं मग थोडा कमीच वापरायचा, म्हणजे पंधरा दिवसातून वगैरे एकदा वापरायचा. केस खरंच खूप छान होतात आणि मस्त सॉफ्ट वगैरे पण राहतात. आणि याच्यानंतर कंडिशनर लावायची गरज नाही आहे, हे कंडिशनरचंच काम करतं. हे लावायचं आणि त्याच्यानंतर एक दोन पाच मिनटं किंवा दहा मिनटं केस बांधून ठेवायचे. तुमच्याकडे जर हेअर कॅप असेल ना तर त्यानं जर पॅक केले तर अजून छान, जेणेकरून ना अजून जास्त केसांना नरिशमेंट मिळतं. आता माझ्याकडे ते नव्हते त्याच्यामुळं मग मी फक्त असं क्लचरने बांधून घेतलं आणि त्याच्यानंतर जे काही फिल्टरचंच पाणी मी गरम केलेलं त्यानेच हेअर वॉश करून घेते. आत्ता इथेच तुम्ही बघू शकता की किती जास्त फरक जाणवते. म्हणजे जे असे एकदम मोठे केस होते ना तर ते एकदम छान सिल्की आणि मस्त वाटत आहेत केस. आणि त्याच्यानंतर मग हेअर वॉश केले की असे काहीसे दिसत आहेत. आता खरं तर केसांना ना सारखं-सारखं हीट देणं अजिबात चांगलं नाही. मी पण ती जास्त काही देत नाही, पण पावसाळ्यामध्ये असेल किंवा थंडीमध्ये असेल केसांना नाही म्हटलं तरी हीट द्यावीच लागते. कारण काय होतं ना, ते नॅचरली काही पटकन वाळत नाहीत आणि मग माथा पण खूप दुखायला लागतो आणि सोबतच ना ते माथ्यावरचे केस पण खूप चिकट होतात. दिवस-दिवस केस वाळत नाहीत. त्याच्यामुळे मग थोडंसं मी ड्राय करत असते, म्हणजे साधारण फिफ्टी पर्सेंट ड्राय करते, नंतर ते नॅचरली होऊन जातात. तर मग त्याच्यासाठी मी हे अगारोचंच हेअर ड्रायर वापरत असते. हे मला कोलॅबरेशनसाठीच आलं होतं, पण कमी किमतीमध्ये. शिवाय ह्याच्यासोबत ना तीन नॉझिल्स पण येतात. आत्ता मी लावलेलं नाही आहे, पण तरी पण त्यांना छान फायदा होतो. त्याच्यामुळं मग म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधीतरी छोटं-मोठं शूट असेल घरातली घरात किंवा पटकन कुठेतरी बाहेर जायचे, केस ओलेत, तर तेव्हा मी हा अगारोचा ब्रश वापरते. असेच बाकी ब्रँड्सचेसुद्धा मिळतात, तुम्ही तसेसुद्धा परचेस करू शकता, जे तुम्हाला बरं वाटेल ते.
पण यामुळे सुद्धा केस थोडेसे सरळ पण होतात, छान स्टाईल पण करू शकतो आपण. आणि जेव्हा ट्वेंटी पर्सेंट आपण केस वाळवतो ना, तर राहिलेले एट्टी पर्सेंट याने खूप छान ड्राय होतात. त्याच्यामुळे हे सुद्धा बऱ्यापैकी फायद्याचं ठरतं. सो हा एक ब्र ब्रश आहे माझ्याकडे जो मी वापरत असते. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजल्या असतील. याच्यामध्ये मी कुठलीच होम रेमेडी वगैरे ॲड केलेली नाही आहे. मी जे काही वरतून लावते ना त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यात. कारण खरं सांगायचं तर आता होम रेमेडीला अजिबात वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी आता प्रेफर करते. मी पहिल्यापासूनच खूप असं होम रेमेडी वगैरे काही करत नाही, पण जे आपण काही करायचे ना त्यासुद्धा मी अजिबात करत नाही, कारण आता तेवढा वेळच मिळत नाही. ह्या पण सगळ्या गोष्टी जेव्हा मी करते तर तेव्हा हे घरी असतात, म्हणजे तो मास्क लावायच्या वेळी काय तेव्हाच बाथरूममध्ये एवढा वेळ मिळतो, नाहीतर अजिबात मिळत नाही. त्याच्यामुळे आपली आपली लाईफ जेवढी सोपी करून घेता येईल ना मला असं वाटतं तेवढी केली पाहिजे. त्याच्यामुळे मी आत्ता सध्या हे प्रोडक्ट्स यूज करते. याच्यामुळे कुठल्याही एका प्रोडक्टमुळे आपलं पूर्णपणे केसगळती बंद होते किंवा काय असं कधीच होत नाही. म्हणजे कुठलाही शॅम्पू असला आणि त्याने पूर्णपणे केसगळती बंद होते असं होत नाही. सगळ्या गोष्टी तुम्हाला तेवढ्याच महत्त्व देऊन कराव्या लागतात. म्हणजे त्याचं सीरम असेल किंवा मग शॅम्पू असेल किंवा मग हेअर सॉफ्ट राहण्यासाठी ना एखादं हेअर मास्क असेल किंवा कंडिशनर असेल. आता माझे केस ना असे थोडेसे रफ आहेत, पण हेअर मास्क लावला की त्याच्यानंतर ते छान सॉफ्ट होतात किंवा मग प्रॉपर स्टाईल केले तर छान सॉफ्ट दिसतात, असं होतं. पण जे मुळात तुमचे जे रफ केस आहेत ना, एकदमच एक एक केस जाड आहे, तर तो काही एकदम बारीक होणार नाही किंवा एकदम सिल्की केस तर होणारच नाही आहेत. पण जे आपले केस आहेत जसे आहेत ते तसे व्यवस्थित राहिले पाहिजेत, ह्यासाठी काय काय काळजी घेऊ शकतो हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता मी काही प्रॉपर स्टाईल केलेले नाही आहेत, कारण आज मी घरीच आहे, मला कुठे जायचंही नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला काही शूटही करायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी विचार केला की उगाचच हीट नको द्यायला केसांना. पण जेव्हा कुठे जायचं असतं तर तेव्हा मी ते दोन प्रोडक्ट्स वापरते, हे मी तुमच्यासोबत शेअर केलं. एक गोष्ट राहून गेली ते म्हणजे जेव्हा आपण हीट द्यायची असते केसांना त्याच्या अगोदर मी एक सिरम वापरते, स्ट्रिक्सचं सिरम वापरते मी. सो ते एक सांगायचं राहून गेलं, म्हटलं चला ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. याच्यानंतर तुम्हाला जर काही डाऊट असतील किंवा माझ्यासाठी जर काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये तुम्ही कळवू शकता. आणि बाकी आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच हाईप करा, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, बाय.